तुमच्या सिम कार्डची वैधता वाढवायची आहे का? दर महिन्याला फक्त 20 रुपयाचे रिचार्ज करा. ट्रायचा 20 रुपयाचा नियम: मासिक रिचार्ज न करता तुमचे सिम फक्त 20 रुपयात चालू राहणार. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण ट्रायने प्रीपेड मोबाईल वापरकर्त्यांसाठी गेम बदलणारा निर्णय लागू केला आहे, ज्यामुळे सिम कार्ड सक्रिय ठेवणे आणि अधिक परवडणारे आहे. ते दिवस गेले जेव्हा तुम्ही निष्क्रियता टाळण्यासाठी प्रत्येक महिना 199 रुपयांच्या किमान रकमेचे रिचार्ज करावे लागले. आता तुम्हाला फक्त तुमच्या खात्यात 20 रुपये शिल्लक असणे आवश्यक आहे आणि तुमचे सिम कार्ड तुम्ही नियमितपणे वापरत नसले तरीही ते सक्रिय राहू शकते. 20 रुपयाचा नियम काय आहे? ट्रायच्या मार्गदर्शक तत्त्वांचा उद्देश निष्क्रियतेमुळे सिम कार्डचे निष्क्रियीकरण रोखणे, मोबाईल वापरकर्ते, विशेषतः जे क्वचित त्यांचा फोन वापरतात, त्यांच्या नंबरवर टिकून राहू शकतात याची खात्री करणे हे आहे. हे कसे कार्य करते ते येथे आहे. नंबर 1, 90 दिवस निष्क्रियता तपासणी. तुम्ही तुमचे सिम कार्ड कोणतेही कॉल, मजकूर, डेटा किंवा इतर सेवा 90 दिवस वापरत नसल्यास ते निष्क्रिय होण्याचा धोका आहे. नंबर 2, 20 रुपये शिल्लक कपात. तुमच्या खात्यात 90 दिवसांच्या निष्क्रियतेनंतर तुमच्या खात्यात 20 रुपयांपेक्षा जास्त असल्यास तुमचे सिम आणखी 30 दिवस सक्रिय ठेवण्यासाठी 20 रुपये आपोआप कापले जातात. नंबर 3, कपातीचे चक्र. तुमची शिल्लक रुपये 20 किंवा त्याहून अधिक आहे तोपर्यंत ही प्रक्रिया मासिक चालू राहील. नंबर 4, निष्क्रिय करणे आणि पुन्हा सक्रिय करणे. तुमची शिल्लक 20 रुपयांपेक्षा कमी असल्यास तुमचे सिम निष्क्रिय केले जाईल. तथापि, तुम्ही 20 रुपयाचा रिचार्ज करून 15 दिवसात ते पुन्हा सक्रिय करू शकता. या नियमाचा फायदा कोणाला होतो? जे वापरकर्ते त्यांच्या फोनवर क्वचित अवलंबून असतात, जसे की ते दुय्यम क्रमांकाचा वापर करतात किंवा अधूनमधून कॉल करण्यासाठी सिम कार्ड ठेवतात, त्यांच्यासाठी हे अपडेट वरदान आहे. प्रीपेड वापरकर्त्यांसाठी बजेट-अनुकूल पर्याय देखील प्रदान करते, ज्यांना उच्च मासिक रिचार्ज खर्च टाळायचा आहे. महत्त्वाचे नियम: हा नियम फक्त प्रीपेड कनेक्शनला लागू होतो. तुमचे सिम कार्ड अखंडपणे सक्रिय ठेवण्यासाठी तुमची शिल्लक रक्कम 20 पेक्षा कमी होणार नाही याची खात्री करा. ट्रायचा 20 रुपये नियम हा स्वागतार्ह बदल आहे, जो प्रीपेड मोबाईल वापरकर्त्यांसाठी लवचिकता आणि परवडणारी क्षमता प्रदान करतो. तुमच्याकडे अतिरिक्त सिम कार्ड असल्यास किंवा तुमचा फोन जपून वापरल्यास तुमचा नंबर सक्रिय ठेवताना ही साधी मार्गदर्शक तत्त्वे तुम्हाला अनावश्यक मासिक खर्चापासून वाचवेल. व्हिडिओ आवडल्यास like, subscribe, bell icon press करा.